नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून ग्रामपंचायतमध्ये कोणकोणत्या योजनेचे निधी येते, राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून कोणकोणत्या योजनेचं निधी आपल्याला आपल्या ग्रामपंचायतमध्ये येते आणि कुठे खर्च केला जातो, हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी मी एक ट्रिक दाखवणार आहे तुम्हाला, आपल्या ग्रामपंचायतमध्ये कोणत्या योजनेतून आणि कुठे खर्च करण्यात आले आहेत ते आपण आपल्या मोबाईलमधून कसे चेक करायचं ते लाईव्ह मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे मित्र असेल किंवा तुमचे कोणी ओळखीचं असेल किंवा तुमच्या ग्रामपंचायतचं ग्रुप असेल त्या ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि सर्व जे गावकरी आहे, जे आपल्याकडे अँड्रॉइड मोबाईल असेल ते आपल्या घरी बसून आपल्या ग्रामपंचायतचे निधी कुठे वापरण्यात आले आणि किती खर्च करण्यात आले आहेत आणि कोणत्या योजनेचं किती पैसे आले आहेत ते सर्व डिटेल तुम्ही तुमच्या मोबाईलमधून बघू शकतात. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत. ग्रामसभा का घेतली जाते, ग्रामपंचायतीला कोणकोणत्या योजनेतून निधी मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तो निधी कुठे खर्च झाला आहे आपण ऑनलाईन कसे बघू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला मोबाईलवरून निधी तपासाची सोपी ट्रिक दाखवणार आहेत. ग्रामसभा म्हणजे काय आणि का घेतली जाते? ग्रामसभा म्हणजे आपल्या गावातील लोकांची संसद आहे. 18 वर्षावरील प्रत्येक नागरिक हा ग्रामसभेचा सदस्य असतो. ग्रामसभा घेण्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे ग्रामपंचायतचं काम लोकांसमोर मांडणं आणि निधीचा योग्य वापर झाला का हे पाहणं. ग्रामसभेत खालील गोष्टी ठरवल्या जातात. पहिली गोष्ट, विकास कामांना प्राधान्य कोणाला द्यायचं. दुसरी गोष्ट, नवीन योजना मंजूर करायचा. तिसरी गोष्ट, मागील वर्षाचा हिशोब सादर करायचा. चौथी गोष्ट, लोकांच्या तक्रारी ऐकायचा आणि पाचवी गोष्ट, भ्रष्टाचार रोखायचा आणि पारदर्शकता राखायची. ग्रामसभा कधी घेतली जाते? ग्रामसभा वर्षातून किमान 4 वेळा घेणं कायद्याने बंधनकारक आहे. त्या म्हणजे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, 1 मे महाराष्ट्र दिन, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती या दिवशी. या दिवसाव्यतिरिक्त गरज भासल्यास विशेष ग्रामसभासुद्धा घेता येते. उदाहरणार्थ, नवीन शाळा मंजूर करायची असल्यास किंवा मोठं विकास काम सुरू करायचं असल्यास. ग्रामपंचायतीला निधी कोणकोणत्या योजनेतून मिळतो? आता येऊया महत्त्वाच्या भागाकडे. आपल्या ग्रामपंचायतीला निधी कुठून कुठून मिळतो? केंद्र सरकारकडून मिळणारा निधी, मनरेगा, गावातील बेरोजगारांना रोजगार मिळावा म्हणून, दुसरं प्रधानमंत्री आवास योजना, गरिबांना पक्कं घर मिळण्यासाठी. तिसरा स्वच्छ भारत मिशन, शौचालय बांधकाम व स्वच्छता मोहीम. चौथं जल जीवन मिशन, प्रत्येक घराला नळाद्वारे स्वच्छ पाणी. आणि पाचवं हर घर तिरंगा डिजिटल ग्राम योजना, ग्रामीण विकासासाठी विशेष योजना, हे केंद्र सरकारकडून दिलं जातं. राज्य सरकारकडून मिळणारा निधी: मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, जलसंसाधन व जलयुक्त शिवार, महिला व बालविकास योजना, ग्रामविकास निधी, ऊर्जा बचत योजना. 3.15 वित्त विभाग, वित्त आयोग निधी, फायनान्स कमिशन ग्रँट, 15वा वित्त आयोग. हा निधी थेट केंद्राकडून ग्रामपंचायतला मिळतो. याचा वापर पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, वीज, सांडपाणी यासाठी केला जातो. ग्रामपंचायत स्वतःचं उत्पन्न, घरपट्टी, हाऊस टॅक्स, दुकान परवाने, जाहिरातीचे शुल्क, बाजार व मेळाव्याचे उत्पन्न. निधी कुठे खर्च होतो? ग्रामसभेत निधीचा वापर कोणत्या कामासाठी करायचं हे ठरवलं जातं. उदाहरणार्थ, गावात रस्ता खराब असेल तर निधी रस्ता दुरुस्तीसाठी वापरला जातो किंवा पाणी पुरवठा योजना सुरू करायची असल्यास जलजीवन मिशनचा निधी वापरतात. निधीचा वापर या प्रमुख विभागामध्ये केला जातो. पहिला विभाग रस्ते व गटार बांधकाम, दुसरा पाणी पुरवठा, तिसरा शौचालय आणि स्वच्छता, चौथा शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र आणि पाचवं ग्रामसभा कार्यालय, लाईट, कचरा व्यवस्थापन. निधी कुठे खर्च झाला हे कसं बघायचं? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा निधी कुठे खर्च झाला हे आपण स्वतः मोबाईलवरून पाहू शकतो. पद्धत कशी आहे? पहिला मुद्दा, मोबाईलवर गुगल क्रोम ओपन करायचं आहे. दुसरा मुद्दा, egramswarajya.government.in या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईट सर्च केल्यानंतर तिसरा मुद्दा, हा केंद्र सरकारचा अधिकृत पोर्टल आहे. चौथा, येथे रिपोर्ट विभागवर क्लिक करायचं. पाचवं, प्लॅनिंग अँड प्रोग्रेस किंवा फायनान्स अँड अकाउंटिंग निवडा, हा ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. सहावा मुद्दा, तुमच्या राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचं आहे, तालुका निवडायचा आणि आपली ग्रामपंचायत त्या ठिकाणी निवडायची. सातवा मुद्दा, मग तुम्हाला पंचायतची निधी किती आला, कुठे खर्च झाला, कोणती योजना सुरू आहे याची संपूर्ण माहिती मिळते. यामुळे कोणतीही व्यक्ती आपल्या गावाचा हिशोब पारदर्शकपणे पाहू शकते आणि कोणतं काम थांबले आहे, कोणत्या खर्च जास्त झाला आहे लक्षात ठेवू शकतात. ग्रामसभेची जबाबदारी आणि लोकांचा सहभाग. ग्रामसभा ही फक्त पंचायत सदस्यांची नव्हे तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. जर आपणच गावाच्या बैठकीला गेलो नाही तर निधी कसा वापरला जातो हे कोण बघणार?
म्हणून प्रत्येक नागरिकाने ग्रामसभेला उपस्थित राहून प्रश्न विचारायला हवेत. निधीचा वापर योग्य झाला का? काम वेळेत पूर्ण झालं का? कोणती नवीन योजना गावात आणायची आहे? निष्कर्ष आणि प्रेरणा. मित्रांनो, आपल्या गावचा विकास आपल्याच हातात आहे. ग्रामसभा म्हणजे लोकशाहीचं आहे. तिथे हजर राहा, प्रश्न विचारा, निर्णय घ्या, मगच आपलं गाव आदर्श गाव बनू शकेल.